छत्रपती sambhajinagarमध्ये दुचाकीस्वार पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलाय. दुचाकी चालकाकडनं पूल ओलांडण्याचा प्रयत्न त्याच्या अंगलट आला. झाडाच्या फांद्यांमुळे त्याचा जीव वाचलेला आहे. ही दृश्य आपण बघतोय. कन्नड तालुक्यामधील हिवरखेडा इथली ही घटना आहे. sambhajinagarमधली ही घटना आपण बघतोय. झाडाच्या फांद्यांमुळे याचा जीव वाचलेला आहे. दुचाकीस्वार पुराच्या पाण्यामधनं वाहून जाताना आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी पुराचं पाणी साचलेलं होतं आणि त्यामधनं त्यांनी दुचाकी घालण्याचा प्रयत्न केला आणि यातच तो या पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेल्याचं चित्र दिसतंय. मात्र फांद्यांमुळे त्याचा जीव वाचलेला आहे. sambhajinagarमधली घटना. हा सगळा थरार कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊया. सचिन, अंगाचा थरकाप उडवणारी हे सगळे दृश्य आहेत. कुठे नेमका हा सगळा प्रकार घडलेला आहे, कधीची ही घटना आहे?
ही कालची घटना आहे. आपल्याला माहिती असेल की मराठवाड्यात धोधो सध्या पाऊस सुरू आहे, त्याचाच परिणाम आहे अनेक नदी नाल्यांना पूर आलेला आहे. अशाच पद्धतीने कन्नड तालुक्यातला हा गाव होता. हा शेतकरी आहे, शेतमजूर आहे. हा शेतातून काम आवरून रात्रीच्या सुमारास, संध्याकाळच्या सुमारास साधारण हा घरी जात होता. मात्र हा एकमेव रस्ता होता. नागरिकांनी त्यांना जाताना हे देखील सांगितलं की थोडं पाणी कमी होऊ द्या, त्यानंतर तुम्ही जा, कारण की हे धोकादायक आहे. तरी देखील हा दुचाकी स्वार ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. तरी थेट पाणी जो आहे, दुचाकी जी आहे पाण्यामध्ये पुलावरून काढण्याचा प्रयत्न केला, मात्र तोच त्याच्या अंगलट आला आणि तो पाण्यातून वाहून गेला. सुदैवाने त्या ठिकाणी झाडाची एक फांदीमध्ये आली होती, त्या फांदीला धरून ते थांबले आणि त्यानंतर तातडीने गावकऱ्यांनी त्यांना त्या पाण्यातून बाहेर काढले. त्यामुळे त्यांचा प्राण वाचलेला आहे.
बर,
त्यामुळे हे धोकादायक पद्धतीने ते अशा पद्धतीने ओलांडत होते आणि त्यांचा आता जीव वाचलेला आहे.
निश्चित. तरी दृश्य आपल्या समोर आहे. झाडाच्या फांद्यांमुळे अखेर या तरुणाचा जीव वाचलेला आहे. sambhajinagarमधली घटना.